आता आचारसंहितेमध्ये प्रत्येक गोष्ट म्हणजे पैसे वाटप करणं या सगळ्या गोष्टी होत असतात, तर हे सगळं उल्लंघन आहे. त्यासाठी सी विजिल ॲप म्हणून सरकारने बनवलेले आहेत. त्या ॲपमध्ये तुम्ही जाऊन प्रत्यक्षात तुम्हाला ज्या गोष्टी चुकीचं वाटत असेल याच्यामध्ये माहिती दिलेली आहे की बाबा पैसे वाटप करणं किंवा कुठल्या तरी वोटरला काहीतरी आमिष दाखवणं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला तुमच्या लक्षात आलं की तुम्ही ते व्हिडिओ काढायचं, फोटो किंवा हे त्या माहिती त्यांना द्यायचं इलेक्शन डिपार्टमेंटला. ते election department within fifteen to twenty मिनिट्समध्ये तिथे पोहोचून त्याच्यावरती ते कारवाई करतील आणि जे काही विषय असतील ते ते तुम्ही त्या रिसर्च त्यांना मांडू शकतात. या सगळ्या गोष्टी करत असताना तुम्ही लक्ष ठेवा की हे आपली जेव्हा आपण हे करतो त्याच्यामध्ये डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला ज्या काही माहिती द्यायचं आहे ते माहिती तुम्ही त्या संदर्भात लिहून त्यांना पाठवा, लगेच ते कारवाई करतील. हे आपली जबाबदारी आहे, फक्त इलेक्शन कमिशनचं जबाबदारी नाहीये की आचारसंहितेचं उल्लंघन होत असेल तर त्याच्यावरती कारवाई करायचं. आपण नागरिक म्हणून आपली जबाबदारी आहे, कारण कोणीतरी प्रस्थापित पक्ष किंवा प्रस्थापित ताकद असणारे लोक आपला पैसे वाटप करत असतील किंवा काहीतरी चुकीच्या मार्गाने इलेक्शन जिंकण्याचा प्रयत्न करत असतील तर त्यांना त्यांच्या विरोधात तक्रार करण्यासाठी हे ऍप्लिकेशन दिलेले आहेत. त्याच्यात पूर्ण तुम्ही वापर करून घ्या आणि या संदर्भात तुम्हाला कुठलीही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही अजय ज्या माझा फेसबुक पेज आहे त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही हे माहिती घेऊ शकतात आणि मी प्रत्येक गोष्टाचा माहिती ऑन फील्ड जाऊन कशी कारवाई होते किंवा कारवाई करतात किंवा तक्रारी आल्यानंतर तिथे पोहोचून मी ते लाईव्ह दाखवणार आहेत माझ्या पेज.